सध्याची द्राक्षाची परिस्थिती जर बघितली तर मार्केटच्या परिस्थितीनुसार किंवा ग्राहकांच्या डिमांडनुसार दर दोन वर्षाला व्हरायटीची मागणी ही बदलत चालली. मग जर आपण एक द्राक्ष बागायतदार आहे आणि एखादी आज चालणारी व्हरायटी जर मी लावतोय, प्लांटेशन करतोय आणि त्याच्यावर आठ नऊ लाख रुपये फाउंडेशन सहित पहिल्या वर्षी त्याला माल येण्यासाठी खर्च करतोय आणि दोन वर्षानंतर लगेच त्या व्हरायटीचं डिमांड कमी होतं आणि दुसऱ्या व्हरायटीचं डिमांड वाढतं. अक्षरशः गेल्या सात आठ वर्षापासून हीच परिस्थिती आणि ह्या परिस्थितीतून कुठलाच बागायतदार सुटलेला नाही. त्याचा परिणाम असा झाला की द्राक्ष बागायतदार बंधू हे रिन्युएशन करून करून प्लॉट अगदी मेटाकुटीला आले. मग यातूनच गेल्या पाच एक वर्षापासून आम्ही फील्ड प्रॅक्टिसेसमध्ये चालू पिकावर माल असताना माल न बुडवता व्हरायटी चेंज करता येऊ शकते का ह्या अनुषंगानं बरेच फील्ड प्रॅक्टिसेसमध्ये वेगवेगळ्या पद्धती वापरल्या. सुरुवातीला खूप त्याच्यामध्ये अपयश आलं, खूप लॉस झाला, परंतु आज मी या ठिकाणी अगदी अभिमानानं सांगतो की यामधल्या काय फील्ड प्रॅक्टिसेस अशा आहे की ज्या हंड्रेड पर्सेंट सक्सेस आहे. अगदी एकही वर्ष न बुडवता आपण त्याच्यामध्ये व्हरायटी चेंज करून अगदी मार्केटच्या डिमांडनुसार दर दोन वर्षाला वेगळी व्हरायटी त्याच प्लॉटमध्ये देऊ शकतो. त्याविषयीच आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे त्याच्याबद्दलची. नमस्कार, मी विजय जाधव, द्राक्ष बागायतदार, सांगली. आपण आता ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा प्लॉट माणिक चमन व्हरायटी आहे. ही अठरा वर्षाची जुनी बाग आहे. ह्याला रिन्यू केली आपण मागच्या वर्षी, म्हणजे मार्च दहा मार्च दोन हजार तेवीस रोजी हा माणिक चमनचा प्लॉट, याच्यामधला दोन एकराचा हा प्लॉट आहे. तर हा बत्तीस टनांनी हार्वेस्ट झाला आणि त्यानंतर दहाच दिवसात आपण या प्लॉटमध्ये ज्या ओलांड्यावर फोडलेल्या काड्या होत्या त्याला ही ब्लॅक इलॉंगेटेड व्हरायटी ग्राफ्ट केली आणि त्याच्यानंतर त्या ग्राफ्टिंगपासून सहा महिन्यातच म्हणजे सप्टेंबर दहा तारखेला हा प्लॉट पिकाच्या छाटणीसाठी तयार झाला आणि दहा सप्टेंबरला हा प्लॉट आपण पिकाची छाटणी घेतली आणि जानेवारीच्या दहा तारखेच्या दरम्यान हा आज प्लॉट हार्वेस्टिंगसाठी रेडी आहे. म्हणजे दहा महिन्यात प्लॉट ग्राफ्टिंग केल्यापासून एका व्हरायटीचा माल हार्वेस्ट केल्यापासून दुसरी व्हरायटी दहा महिन्यात हार्वेस्टिंग हार्वेस्टिंगसाठी रेडी आहे. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपण जर ठरवलं तर डेफिनेट मार्केटच्या डिमांडनुसार पाहिजे ती व्हरायटी आपण मार्केटला देऊ शकतो उत्पादन न बुडवता. नमस्कार मित्रांनो, आता आपण ज्या बागेमध्ये आहे हा प्लॉट अठरा पिकाचा माणिक चमन व्हरायटीचा प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्ये मागच्या वर्षी एप्रिल छाटणीमध्ये या झाडाच्या खोडावर डॉर्मेक्सचा स्प्रे आपण करून घेतला आणि त्याच्यानंतर सर्वसाधारणपणे जून महिन्याच्या सुरुवातीला त्या खोडावर दोन तीन डोळे फुटून बाहेर आले व त्या फुटलेल्या डोळ्याला आठ दहा पानाची काडी ही खोडाला एक दोन जशा जशा आपल्याला मिळतील तशा काड्या आपण त्या ठिकाणी तयार करून घेतल्या. त्यानंतर हा प्लॉट ऑक्टोबर छाटणी याची पिकाची छाटणी केली गेली आणि तो प्लॉट दहा मार्च दोन हजार तेवीस रोजी माणिक चमन व्हरायटी हार्वेस्टिंगसाठी रेडी झाला आणि त्या पुढच्या आठ एक दिवसात त्याचं हार्वेस्टिंग कंप्लीट केलं आणि वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी ज्या खोडावर एक दोन डोळे फोडून आपण काड्या धरून घेतलेल्या होत्या दोन तीन, त्याच काडीला वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी आपण क्वीनबेरी नावाची एक ब्लॅक इलॉंगेटेड व्हरायटी आहे, सिलेक्शन पद्धतीतून पुढे आलेली जयकरप्पा माने यांची, तर त्या व्हरायटीचा डोळा वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी ह्या खोडावर असणाऱ्या काडीला ग्राफ्ट केला गेला. या ठिकाणी सर्वात महत्वाची एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागती, ज्यावेळेला आपण मार्च एप्रिलमध्ये असं ग्राफ्टिंग करतो तर टेम्परेचर सर्वसाधारणपणे बत्तीस ते अडतीस डिग्री टेम्परेचर असतं आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये आपण ग्राफ्टिंग केलेली काडी ही ड्राय होण्याचा धोका हा सगळ्यात जास्त आपल्या बागेला असतो. मग त्याच्यावर इलाज म्हणून जे डाळिंबाच्या गुटी कलमाला शेवाळ मिळतं ते शेवाळ प्लास्टिकच्या पेप्सी ट्यूबमध्ये टाकून ओलं करून ती पेप्सी ट्यूब त्या ग्राफ्टिंगच्या वर टाकून दिली. याच्यामुळं जे का मॉइश्चर त्या काडीच्या भोवती आणि काडीच्या टॉपला राहायला पाहिजे हे मॉइश्चर त्या शेवाळने खूप चांगलं मेंटेन केलं. त्यामुळं काडी ड्राय होण्याचा आणि काडीतून बाहेर पडणारं पाणी हे त्या शेवाळमध्येच पुन्हा अडकून पडल्यामुळं त्या काडीच्या आजूबाजूला खूप चांगलं मॉइश्चर डेव्हलप झालं. त्याचबरोबर जमिनीतून देखील दोन तीन वेळा त्याला फ्लड इरिगेशन केलं केलं गेलं. त्या फ्लड इरिगेशनमुळं प्रॉपर त्या जमिनीमध्ये त्याच्या रूट भोवती आणि जे का मायक्रोक्लायमेट आपल्याला गरजेचं आहे ह्युमिड आर्द्रतेचं, ते करण्यासाठी पण थोडाफार त्याचा त्याची आपल्याला मदत झाली. आपण काडी ग्राफ्टिंग केल्यानंतर सुरुवातीचे तीन चार दिवस हे आपल्या काडीची खूप जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. या काळामध्ये जर काडी ड्राय झाली तर प्रॉपर कॅलेसिंगची प्रोसेस होत नाही. इथे एक गोष्ट आपण मात्र लक्षात ठेवायला पाहिजे की जे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये केलेलं ग्राफ्टिंग आहे त्याचं कॅलेसिंग हे सात आठ सात ते दहा दिवसामध्ये जवळजवळ चालू होऊन जातं, परंतु ह्या मार्च एप्रिलच्या ग्राफ्टिंगमध्ये हे कॅलसिंग चालू होण्यासाठी पंधरा ते वीस दिवसाचा काळ लागतो. आणि मग या काळामध्ये आपलं जे सगळ्यात महत्त्वाचं स्किल लागतं ते काडी ड्राय होणार नाही या अनुषंगानं आपण त्याला मुळांना पाण्याची रिक्वायरमेंट, ड्राय रूटला दिलं जाणारं पाणी आणि काडीच्या अवतीभोवती ह्या पेप्सीमध्ये टाकलेलं हे जे शेवाळ आहे हे मॉइश्चर मेंटेन करून ठेवण्याचा जो पार्ट आहे तो खूप महत्त्वाचा या ठिकाणी ठरतो. हे जे ग्राफ्टिंग आपण केलं होतं हे ग्राफ्टिंग स्प्राउटिंग होण्यासाठी सर्वसाधारणपणे पंचवीस ते तीस दिवसाचा वेळ लागला. मग एकदा हे डोळे हिरवे दिसायला लागल्यानंतर ही पेप्सी काढून घेतली गेली आणि त्यानंतर त्या शेंड्याला मग खतांची किंवा जे का ड्रीप डोस आहे त्याची ॲप्लिकेशन चालू करून गरजेप्रमाणे त्याचा स्ट्रक्चर आणि माल काड्या ह्या तयार केल्या गेल्या. या ठिकाणी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यावी लागती की खूप जास्त खतांचे डोस हे इथं दिले गेले नाही पाहिजे, कारण ज्या जुन्या खोडावर आपण नवीन काडी ग्राफ्ट करतो त्यावेळेला ती त्या झाडासाठी एक फॉरेन बॉडी आहे आणि त्या झाडामध्ये असणारा सॉल्ट लोड कदाचित त्या नवीन फुटीला पेलत नाही, मग त्याच्यामध्ये फायटोटॉक्सिटी होणं किंवा पानं करपणं, कडा करपणं अशी समस्या येऊ शकते. त्यामुळे इथं थोडा आपण संयम दाखवून फक्त पाण्याचा वेळोवेळी पुरवठा त्या बागेला केला गेला पाहिजे आणि खतांच्या मात्रा त्या फुटलेल्या ग्राफ्टिंगला दोन चार पानं येईपर्यंत थोडंसं आपण थांबलं पाहिजे. तर सर्वसाधारणपणे वीस मार्चच्या ग्राफ्टिंग नंतर तो टेम्परेचर, जमिनीत असणारा सॉल्ट लोड आणि पाण्याची क्वालिटी ह्याचा विचार करून थोडंसं आपण या ठिकाणी हव्या त्या गोष्टी गरज असतील तरच त्याला न्यूट्रिशनच्या दिल्या पाहिजे, अन्यथा त्याचे साईड इफेक्ट आपल्याला ह्या टेम्परेचरमध्ये बघायला मिळतात. चालू पिकामध्ये व्हरायटी बदलण्याची दुसरी यशस्वी पद्धत त्याविषयी आपण आता माहिती जाणून घेणार आहे. तर ज्या द्राक्ष बागायतदार बंधूंची प्लॉट जानेवारी एंडिंगपर्यंत हार्वेस्टिंग करून मोकळे होत आहेत, तर अशा प्लॉटमध्ये आपण ह्या जानेवारी एंडपर्यंत मोकळ्या झालेल्या प्लॉटला आपली जी काठी बाइंडिंगची तार असते किंवा जो वायचा फुटलेला गळा असतो त्या गळ्यापासून खाली जमिनीकडच्या बाजूला बारा ते पंधरा इंचावर ते जुनं खोड तिरक्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे आणि ह्या कट केलेल्या खोडावर एक दीड फुटाच्या अंतरामध्ये पन्नास एम एल प्रति लिटर डॉर्मेक्सचा गच्च स्प्रे करून घ्यायचा आहे. त्याच्यावरची जी कोरडी झालेली सुकलेली साल आहे ती पूर्ण त्या डॉर्मेक्सनी भिजवून घ्यायची आणि जो पार्ट आपण कट केलाय त्या कट केलेल्या पार्टवर गेरू किंवा काऊची पेस्ट लावून द्यायची. ही पेस्ट लावणं खूप गरजेचं असतं, कारण तो डायरेक्ट कट केलेला जे खोड आहे त्याचे झायलेम फ्लोएम हे उघडे असतात आणि त्याच्यामधून खूप सारं पाणी इव्हॅपोरेट होऊन बाहेर पडतं आणि तो शेंड्याकडचा भाग खोडाच्या ड्राय व्हायला सुरुवात होतो. मग आपल्याला तिथं अपेक्षित स्प्राउटिंग मिळत नाही, तर त्याच्यासाठी तो गेरू किंवा काऊ पेस्ट त्याच्यावर लावून घेणं गरजेचं आहे कट केलेल्या भागावर. अशा पद्धतीनं त्याच्यावर डॉर्मेक्स स्प्रे करून घेतला की मग हलकी जमिनीची मशागत करून एक मोकळं फ्लड पाणी त्या बागेला देऊन घ्यायचं.
सर्वसाधारणपणे असं जानेवारी एंडला डायरेक्ट कट केलेलं जे खोड आहे त्याला नवीन फुटी निघण्यासाठी तीस ते चाळीस दिवसाचा काळ लागतो आणि पुन्हा ते डोळे स्प्राउट झाल्यानंतर त्या हिरव्या काडीला ग्राफ्टिंग करण्यासाठी पुढचे वीस दिवस, म्हणजे असे एकंदरीत पन्नास दिवस आपण बाग कट केल्यापासून नवीन ग्राफ्टिंगला डोळे भरायला येण्यापर्यंतचा जो लागणारा काळ आहे तो पन्नास एक दिवसाचा असतो. म्हणजे जर आपण जानेवारी एंडला हा प्लॉट कट करतोय तर पंधरा ते वीस मार्चपर्यंत आपल्याला त्या नवीन हिरव्या फुटी सहा सात एम एम जाडीच्या आणि दहा बारा पानं वाढलेली अशा अवस्थेत ज्या वेळेला ह्या नवीन फुटीला आठ दहा पानं येतात तर त्याचे शेंडे टॉपिंग करून घ्यायचे. म्हणजे थोडंसं जिथं आपण ग्राफ्टिंग करणार आहे तिसऱ्या चौथ्या पानावर त्या ठिकाणी थोडी त्याला जाडी येऊन जाते. आणि मग अशा कोवळ्या फुटीला जुन्या मॅच्युअर काडी आपल्या बागेमधली ही ग्राफ्ट करून घ्यायचं आहे. मग हे ग्राफ्ट एकदा आपण केलं की त्यानंतर पहिल्याप्रमाणेच प्रोसेस आहे की त्याला पेप्सी वरून टाकायची आणि गरजेनुसार पाणी देत राहायचं. तर या ग्रीन टू मॅच्युअर ग्राफ्टिंगमध्ये जे का ग्राफ्टिंग सक्सेस होण्याचं प्रमाण आहे ते जवळजवळ शंभर टक्क्यापर्यंत आहे. आणि मग पंधरा मार्चच्या दरम्यान जर आपण ग्राफ्टिंग केलं तर पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये ते फुटून येतं आणि एक ते दहा एप्रिलच्या दरम्यान आपण त्याचे ओलांडे तयार करण्यास सुरुवात करतो आणि तो प्लॉट आपल्या रेग्युलर बागेप्रमाणे ग्राफ्टिंग पिकाची काडी तयार करण्यासाठी तयार होतो. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची एक काळजी आपण घ्यायची आहे की कदाचित जर आपलं पाणी खराब आहे, सॉल्टी वॉटर आहे, जमिनीमध्ये खूप जास्त सोडियम आहे, क्लोराईड आहे किंवा बायकार्बोनेट्स खूप जास्त आहे किंवा चुनखडीची जर जमीन आहे तर या ठिकाणी कधी कधी सॉल्ट पानामध्ये रिफ्लेक्ट होण्याचा धोका असतो. तर तो धोका टाळण्यासाठी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये फक्त पाणी त्या झाडाला देणं गरजेचं आहे. थोड्याशा मुळ्या रूट हार्वेस्टिंग करणं या ठिकाणी गरजेचं आहे प्लॉट कट केल्या केल्या लगेच. त्याचबरोबर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये थोडे सीवीडचे स्प्रे नवीन फुटणाऱ्या फुटींना देणं हे खूप गरजेचं आहे. सगळ्यात जास्त ग्राफ्टिंग सक्सेसफुल झालेली ही पद्धत आहे आणि ह्या पद्धतीनुसार जर आर्ली प्लॉट आपले हार्वेस्ट होत असतील तर आपण नक्कीच चालू पिकामध्ये व्हरायटी या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं बदलू शकतो.
या ठिकाणी तिसरी एक व्हरायटी बदलण्याची पद्धत या ठिकाणी आम्ही वापरली गेली की जी चालू पिकावर आपण व्हरायटी बदलू शकतो. तर ह्याच्यासाठी सर्वसाधारणपणे आपला जो जुना प्लॉट आहे आठ नऊ वर्षाचा, त्या प्लॉटचं जे जमिनीमधून येणारं डॉगरेज आहे हे डॉगरेज आपण त्याच्या दोन दोन फुटी धरून ठेवायचे आहे. सर्वसाधारणपणे हे डॉगरेज आपल्याला जून जुलैमध्ये फुटलेलं दिसतं पावसाळ्यामध्ये. तर हे जेवढं खालून तळातून जमिनीमधून येणारं डॉगरेज आहे हे जर एक दोन फुटी दोन तीन फुटी आपण धरून ठेवल्या खोडाला बांधून, तर ह्या फुटी ऑक्टोबर छाटणीपर्यंत मॅच्युअर होऊन जातात. आणि ऑक्टोबर छाटणीच्या पूर्वी पंधरा दिवस ह्या डॉगरेजच्या फुटींना आपल्याला अपेक्षित जी व्हरायटी बदलायची आहे त्या व्हरायटीच्या काड्या ग्राफ्ट करून घ्यायच्या. त्याला त्या काळामध्ये डावणी करप्याचं इन्फेक्शन जास्त असतं, ते होऊ नये म्हणून सुरुवातीला ग्राफ्टिंग केल्यानंतर लगेच एखादा कॉपरचा स्प्रे देऊन मोकळी पेप्सीची ट्यूब त्याच्यावर टाकून द्यायची आहे. ही पेप्सीची ट्यूब पुढचे पंधरा सोळा दिवस डोळे हिरवे होईपर्यंत काढायची नाही, तोपर्यंत येणाऱ्या दहा बारा दिवसात आपण प्लॉट आपला पीक छाटणीसाठी छाटून घ्यायचा. त्याचे जे का चार पाच दिवसात आपल्याला खोड वलांडे धुणे आहे किंवा बाकी प्रोसेस आहे ती कंप्लीट करायची. आणि बागेचं स्प्राउटिंग नऊ दहा दिवसाला होणारं आणि बारा दिवस आधी केलेलं ग्राफ्टिंग ह्याचं स्प्राउटिंग हे दोन्ही एकाच वेळी चालू होतं. आणि मग आपल्या पिकाच्या सीझनप्रमाणे आपण त्या झाडाला खतं, फर्टिगेशन, रोग नियंत्रण हे स्प्रे देतच असतो. त्याचबरोबर एखादा गण ह्या ग्राफ्टिंगवर जोडून त्याच्यावर देखील स्प्रे मारून ते फुटलेलं ग्राफ्टिंग हे गळ्यापर्यंत आणून थांबवून द्यायचं. आणि मग आपला जो तो प्लॉट पिकावर आहे त्याचं उत्पन्न आपण त्या वर्षीचं घ्यायचं आणि हे उत्पन्न घेतल्यानंतर माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर ते खोड जिथून डॉगरेज फुटलं त्याच्या वर दहा बारा इंचापासून कट करून टाकायचं. आणि हे खोड ज्या वेळेला कट करतो आपण त्यावेळेला आपला बोध आणि बोधामधल्या मुळ्यासुद्धा थोड्याफार प्रमाणात कट करून हार्वेस्ट करून घेणं गरजेचं आहे. कारण याच्यामध्ये सगळ्यात जास्त जे सॉल्ट डिटेक्ट झाले ते ह्या पद्धतीमध्ये होतात. जर आपल्या जमिनी खूप पाणी खराब आहे, सॉल्टी जमीन आहे, तर अशा ठिकाणी शक्यतो हा प्रयोग करू नका. त्याच्यामध्ये थोड्या अडचणी येतात सॉल्ट टॉक्सिटी येण्याचा. हलक्या जमिनीत चांगलं पाणी असणाऱ्या ठिकाणी मात्र ही पद्धत आपण वापरू शकतो. आत्ता सगळ्यात जास्त लोकांनी एक पद्धत वापरली की डायरेक्ट डॉगरेजचं झाडच कट करायचं आणि भरपूर डॉगरेज मातून द्यायचं आणि त्या डॉगरेजवर सप्टेंबरमध्ये ग्राफ्टिंग करायचं. तर ही पद्धत बिलकुल सक्सेस होत नाही, कारण ज्या वेळेला झाडाचा फ्लो थांबवतो आणि तो सगळा फ्लो आपण त्या ग्राफ्टिंगकडे वळवतो त्यावेळेला त्या ग्राफ्टिंगच्या कवळ्या पानांना ती सॉल्ट टॉक्सिटी सहन होत नाही आणि या बागा दोन दोन तीन तीन वर्ष अक्षरशः पानं पिवळी पडणे आणि पानं करपणे ह्या समस्येला तोंड देतात. त्यामुळं जर डॉगरेजवर ग्राफ्टिंग करायची पद्धत आपल्याला वापरायची आहे तर बाग पिकावर असताना ग्राफ्टिंग सक्सेस करून घ्यायचं आणि ह्या ग्राफ्टिंगचं वय किमान किमान आठ नऊ महिन्याचं झाल्यानंतर आपला माल हार्वेस्ट झाला की मग जुनं खोड कट करायचं. हे जुनं खोड कट करत असताना खूप घासून डॉगरेजला कट करायचं नाही, तर एक दीड फुटाचं खोड शिल्लक ठेवून मग तिथून आपल्याला हे कट केलं गेलं पाहिजे. या पद्धतीमध्ये थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या पाण्याचा दर्जा, पाण्याची क्वालिटी, सॉल्ट लोड, टॉक्सिटी ह्या गोष्टीचा विचार करून जर ही पद्धत वापरली तर ही पद्धत देखील खूप चांगल्या पद्धतीची सक्सेसफुल आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही एक अशी तयारी ठेवलेली आहे आमच्या ग्रुपच्या माध्यमातून. आमचा Galaxy Care Agro solution हा ग्रुप सांगली, सोलापूर आणि नाशिक ह्या तिन्ही विभागामध्ये काम करतो. याच्यामध्ये जेवढ्या जेवढ्या अडचणी आपल्या द्राक्ष शेतीमध्ये येतात ह्या द्राक्ष शेतीमधल्या येणाऱ्या अडचणीवर फील्ड प्रॅक्टिसेसमध्ये प्रयोग करून त्याचा प्रॉपर स्वरूपाचा उपाय शोधला जातो. आणि त्याच अनुषंगानं आमच्या सगळ्या ग्रुपनी चार पाच वर्षापूर्वी ही अडचण आम्हाला आली की आपण एखादी बाग लावली की लावल्यानंतर दोन तीन वर्षानंतर व्हरायटी बदलायची वेळ आपल्याकडे येते. तर ती व्हरायटी बदलत असताना प्रॉपर कोणत्याही मोठ्या उलतापालती न करता आपण ती व्हरायटी बदलू शकतो.
दोन हजार वीस पासून जर द्राक्षाची परिस्थिती बघितली तर ह्याच्यामध्ये खूप साऱ्या संकटातून ही द्राक्ष शेती चाललेली आहे आणि आता नवीन व्हरायट्या आणि नवीन व्हरायटीची डिमांड ह्याच्यामुळं आपण खचून न जाता जर डोळसपणे आणि शास्त्रशुद्ध पद्धतीनं माहिती घेतली आणि त्या व्हरायटी बदलण्यामधले जे बारकावे आहे ते समजून घेतले आणि काटोकर काटेकोरपणे शिस्तबद्ध जर आपण काम केलं तर नक्कीच आपण प्रत्येक वर्षी मार्केट मागेल त्याप्रमाणे नवीन व्हरायटी देऊ शकतो. फक्त हे करत असताना आंधळेपणानं आणि घाई गडबडीत कुठलाही डिसिजन घ्यायला नाही पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये अनसक्सेस होण्याची बी कारणं खूप जास्त आहे. त्यामुळं सगळ्या परिस्थितीची माहिती घेऊन अभ्यास करून जर आपण हे तंत्रज्ञान आत्मसात केलं तर आपण कितीही व्हरायट्या चालू कंडिशनमध्ये बदलू शकतो आणि जे का अडचणी आपल्या समोर आहे रिन्युएशन बद्दलच्या त्यावर आपण नक्कीच मात करू शकतो. धन्यवाद.